चला तर मंडळी, संडे असला म्हणजे काही ना काही फरमाईश होतच राहते. कोणाला इडली पाहिजे, कोणाला डोसा, कोणाची काही ना काही फरमाईश असते. आणि जर आपण डाळ तांदूळ भिजत घालायचं विसरलो तर झालीच मग मज्जा. मग अशा वेळी काय करायचं, आपला रवा आहे, रव्याने अगदी सोप्या पद्धतीने होतात, काहीच वेळ लागत नाही. हीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आप्पे झटपट पण होतात आणि पौष्टिक पण आहे, मुलांसाठी पण छान आहेत, पटकन पण होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. रवा घेतलेला आहे, रवा मी 2 वाटे वापरणार आहे. या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. ह्या ठिकाणी मी जाड रवा घेतलेला आहे 2 ते 3 चम्मच आणि दही घेतलेलं आहे. घरचं दही आहे, नॉर्मल टेम्परेचरवरचं. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. पाणी घातलेलं आहे अर्धी वाटी. आता हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर याला आपण 10 मिनटं रेस्ट देणार आहोत. 10 मिनिटानंतर यासाठी लागणाऱ्या भाज्या, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, शिमला मिरची आहे आणि थोडे गाजर घातलेले आहेत. हे पण सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. याचं मिश्रण म्हणजे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आमच्या इथं हे आप्पे केले तर मुलं आणि सर्व घरचे लगेच फस्त करतात आणि खूप छान पण लागतात ते खायला, पौष्टिक पण आहे. आणि संडे म्हटला म्हणजे मेनू तर ठरूनच असतो. मीठ घेतलेलं आहे चवीपुरती, हे पण एकजीव करून घ्यायचं आहे. हवं तर या ठिकाणी तुम्ही जो हिरवा वाटाणा भेटतो तो पण घालू शकता. आता यात फोडणी घालून घेणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं होतं, जिरं मोहरी घेतलेलं आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकतात, पण माझी मुलं नाही खात असल्यामुळे मी यूज केलेले नाही. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे रवा आप्पे खायला पण खूप छान लागतात आणि खूप कुरुम कुरुम पण लागतात. इथं मी आप्पे पात्र घेतलेले आहे, थोडं तेल घालून घेणार आहे आणि हा खायचा सोडा घेतलेला आहे. हे पण थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातलं होतं मी, व्हिडिओ शूट करताना त्यात शूट झालेलं नाही. आता एक एक करून आपल्याला चमच्याने सोडून घ्यायचे आहेत आप्पे. तर यामध्ये मकईचे दाणे पण तुम्ही घालू शकतात, पण माझ्याकडे जो भाजीपाला अवेलेबल होता मी तोच चिरून घातलेला आहे यामध्ये. तुम्ही जर चीज खात असले तर तुम्ही या ठिकाणी चीज पण वापरू शकतात. आप्पे करते वेळीसच त्यामध्ये थोडं थोडं करून चीज घालून घ्यायचं आहे. आता सर्व आप्पे घालून घेतले. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुगलेले आहेत. आता याला पलटी करून घेणार आहोत. तर सर्वच आप्पे मी पलटी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यावरती थोडं तेल घालायचं, परत 7 ते 8 मिनटं होऊ द्यायचे. सर्व आप्पे करून झालेले आहेत. ही हिरवी चटणी बनवलेली आहे. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.